कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक महाड शहरातील महाडचा राजा कोहिनूर मित्र मंडळ यंदा आपल्या 26व्या वर्षात खास देखावा सादर करत आहे. 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध नागरिकांचा बळी गेला होता. या भ्याड हल्ल्याने संपूर्ण देश हादरला होता. याच पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याने 6 आणि 7 मे रोजी यशस्वी ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिला. या ऐतिहासिक घटनेचं हुबेहूब चलचित्र प्रतिरूप कोहिनूर मित्रमंडळाने यंदा साकारलंय. गणेशोत्सवाच्या देखाव्यातून देशभक्तीचा संदेश देण्याचा प्रयत्न भाविक आणि नागरिकांना खूप भावतोय.
या कोकणवासियांना मूर्ती बघण्याकरता मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागत होतं, परंतु आता या कोहिनूर मित्रमंडळाने जे देखावे सादर किंवा मूर्ती जी उभारलेली आहे त्याचं इथंच म्हणजे कोकणवासियांना ह्या माहेर घरीच त्यांना हे बघायला भेटते आणि खरा आनंद ह्या गणेश भक्तांना, या कोकणवासियांना मिळते आणि ह्याची ख्याती हाकेला धावून नवसाला पावणार असल्यामुळे अलोट गणेश भक्त इथं दर्शन घेण्याकरता सातत्याने येत असतात. त्याचबरोबर आमच्याबरोबर या मंडपामध्ये डाव्या बाजूला ऑपरेशन सिंदूर जे पहलगाम 22 एप्रिल 2025 रोजी दहशतवाद्यांनी जो काय पर्यटकांचा 26 पर्यटकांचा हत्या केली होती, या हत्येचा निषेध संपूर्ण जगभरातून झाला. त्यामुळे आता ते त्याचं नाव शेवटी या देशाचे पंतप्रधान, नंतर त्याचबरोबर सैनिक आपले सैन्य दलातले, त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपले संसदीय सर्व खासदार ऑपरेशन सिंदूर करायचं राबवलं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं तिथं राबवल्यानंतर केवळ 25 मिनिटांमध्ये या पाकिस्तानचा कंबरडं मोडण्याचं काम जर कुणी केलं असेल तर आपल्या सैन्य दलाने, आपल्या ह्या भारताने केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा अभिमान संपूर्ण देशाला आहे. हा अभिमानाचा खऱ्या अर्थानं देशाभिमान दाखवण्याकरता हा देखावा आम्ही सादर केलेला आहे.